नमस्कार, आज मी एक गोड रेसिपी बनवते, गाजर बीट पराठा. कढईत थोडं तूप घालते मी, अगदी थोडं, अर्धा छोटा चमचा. त्यात अर्धा चमचा जिरं घालते मी. बीट टाकून घ्यायचे त्याच्यात, थोडं शिजून घेणार आहे मी, एक कच्चट चव यायला नको म्हणून गाजर आणि बीट एकत्र घालून थोडं नरम करून घेऊ. पूर्ण पाणी जाईस तोपर्यंत शिजून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आहे. खाली तळाला लागू शकतं गोड असल्यामुळे गाजर. 2 मिनटं परतून घेतलंय मी. मस्त तुपाचा, जिऱ्याचा, फोडणीचा आणि गोड बीट गाजरचा सुगंध आलाय, कलर पण छान आलाय. तर गार करून घ्यायचं आहे आपल्याला थोडं, म्हणजे कच्चट नको चव यायला म्हणून मी शिजून घेतलंय आणि पाणी पण कमी झालंय त्याच्यातलं, बघू शकता. गार करून मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यात काढून वाटलं तर थोडंसं पाणी घाला, आपण पाणी आटवलंय त्याच्यात, पण पेस्ट करून घ्यायची. गव्हाचं पीठ घेतलंय आपण, त्यात तांदूळाचं पीठ, गाजर बीटचे पेस्ट टाकून घ्यायची त्याच्यात. थोडं पाणी घालावं लागलं मला. त्यात साखर घालायची आपल्याला, पिठी साखर 4 चमचे, छोटे 4 चमचे, जेवढं गोड आवडत असलं तेवढं. तुम्हाला वाटत असेल साखर का घातली, गूळ हेल्दी असतो, पण साखर थंड असते, आपल्याला हे थंडावा देणारे सगळे पदार्थ घातले आपण उन्हाळ्यासाठी, बीट, गाजर, साखर. आधी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेवढं पाणी वाटलं तेवढं घालायचं आहे. 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, पाव कप तांदूळाचं पीठ. तांदूळाचं पीठ नसेल तर रवाही वापरू शकतो. खुसखुशीत होण्यासाठी, पराठे खुसखुशीत होण्यासाठी रवा किंवा तांदूळाचं पीठ वापरायचं. फक्त गव्हाचे पीठ घेतलं तर चिवट होतील पराठे. लहान मुलांना छान आकर्षणी, आणि बीटची चव आवडत नाही कोणाला, ती थोडीशी वेगळा स्मेल येतो, त्यासाठी असे वेगवेगळे पदार्थ करून खाऊ घातले म्हणजे डब्यासाठी किंवा जेवणात, प्रवासात गेले तिथं किंवा छोट्या मुलांच्या पार्टीसाठी छान असा स्वीट पदार्थ आहे. पाणी टाकायची गरज काय भासली नाही, तेवढ्याच पेस्टमध्ये आपली कणिक मळली गेली आहे. किंवा लागलंच तर तुम्ही दूध पण टाकू शकता पाण्याऐवजी, अजून हेल्दी करण्यासाठी. 5 मिनटं रेस्ट करू दिली मी. आपण पराठ्याचं पीठ भिजवलं आहे त्याला, छोटे छोटे गोळे घेऊन तुमच्या आवडीच्या आकाराचे, साईजचे पराठे लाटून घ्यायचे. तांदूळाचे पीठ लावते मी. तांदूळाचे पीठ लावल्याने खुसखुशीत होतात असे पराठे, गव्हाच्या पिठाचे चिवट होतात.
असं छान लहान मुलांना जर द्यायचे असतील तर वेगवेगळ्या कुकीजचे आकार वेगवेगळ्या आकाराने कट करून पराठे भाजू शकतो आपण. असे एकदम पातळ पोळ्या लाटून घेतल्या आहे मी पराठे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी जाडी करू शकता. तवा तापला आहे, पण पराठे भाजून घ्यायचे त्याच्यावर. लगेचच पराठा उलटून घ्यायचा आहे कोवळा असताना. लगेच दुसरी बाजू पलटवून घेतली मी. एकाच बाजूने जास्त वेळ नाही ठेवायचा, इथं कडक होईल तो पराठा. थोड्या थोड्या वेळाने उलटून घ्यायचे. पूर्ण पराठा भाजल्यावर त्याला तेल किंवा तूप लावायचं. मी तूप लावणार आहे. तूप किंवा बटर लावू शकतात तुम्ही लहान मुलांसाठी किंवा सगळ्यांसाठी. गोड पराठ्याला तूपच छान, तूप किंवा बटर. असं दाबून दाबून भाजून घ्यायचे. या स्टेजला मी तूप घालते. मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे पराठा. अगदी 3 ते 4 दिवस टिकतील हे पराठे आपले. असे भरपूर तुपात छान भाजून घ्यायचे. याचा रोल करून पण देऊ शकतात तुम्ही. याच्या वेगवेगळ्या आकारात, कुकीच्या आकारात कट करून पण लहान मुलांना देऊ शकतात. छान हेल्दी आणि उन्हाळ्यासाठी थंड पदार्थ तयार झाले आपले पराठे, बीट गाजर पराठा.